नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा घेऊया पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अतिक्रमण कारवाई विरोधात संतप्त व्यापाऱ्यांनी महापालिकेच्या मुख्य गेटवर आंदोलन केलं. Republican Party of India Athawale गट व्यापारी आघाडीनं हे तिरडी आंदोलन केलंय. कोणतीही पूर्वसूचना न देता महापालिकेनं घर आणि व्यवसाय तोडल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. गरिबांवरच कारवाई आणि अधिकाऱ्यांचे खिसे भरले जात आहे का, असा संतप्त सवाल व्यापाऱ्यांकडून करण्यात आला. प्रशासनानं तोडगा काढला नाही तर लवकरच मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा दत्ता गायकवाड यांनी दिला. पिंपरी चिंचवड महापालिकेने कोविड काळात दाखवलेली तत्परता आणि आरोग्य क्षेत्रातील निर्णय क्षमता पुन्हा एकदा समोर आली आहे. महापालिकेने आरोग्य क्षेत्राला मोठी मदत केली. कोविड काळात शहरातील खासगी रुग्णालयांना तब्बल दोनशे त्र्याऐंशी कोटी रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. आयसीयू, ऑक्सिजन बेड, औषधं आणि चाचण्या यासाठी रुग्णांना विनामूल्य उपचार मिळाले. महापालिकेच्या या निर्णयामुळे हजारो रुग्णांचे प्राण वाचले. कोणत्या रुग्णालयांना किती निधी मिळालाय याचा तपशील लवकरच जाहीर होणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सेवेतून जून दोन हजार पंचवीस अखेरीस निवृत्त झालेल्या एकसष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान समारंभ आचार्य अत्रे रंगमंदिर आणि संत तुकाराम नगर येथे उत्साहात पार पडला. महापालिकेच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात सह आयुक्त मनोज लोणकर यांच्या हस्ते सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा पुष्पगुच्छ, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. पिंपरी चिंचवड महापालिकेने अवघ्या नव्वद दिवसात म्हणजेच आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या तिमाहीत दोनशे बावीस कोटी बहात्तर लाखांचा विक्रमी मालमत्ता कर वसुली करत महापालिकेच्या इतिहासात नवा विक्रम प्रस्थापित केलाय. यंदा चार लाख बारा हजार चारशे तीस मालमत्ता धारकांनी कर भरणा करत महापालिकेच्या सवलतींचा लाभ घेतला. या यशामागे सुलभ ऑनलाईन प्रणाली, सी एच डी सी प्रकल्प अंतर्गत डेटा विश्लेषण, सोशल मीडियावरून जनजागृती आणि विभागीय पातळीवर केलेलं नियोजन महत्त्वाचं ठरलं, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी दिली आहे. मामुर्डी ते सांगवडे मार्गावरील पवना नदीवर असलेला जुना साकव पूल जीर्ण झालेला असून मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. या पुलावरून वाहतूक सुरूच आहे. लोखंडी संरचना तुटली, फळ्या वाकलेल्या आणि पुलाचा काही भाग मोडकळीस आलेला असतानाही प्रशासनाकडून फक्त धोक्याची सूचना असा फलक लावण्यापुरतीच कारवाई करण्यात आली आहे.
pimpri चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन जवानांनी रावेतमधील चाळीस फूट खोल खड्ड्यात पडलेल्या गायीला जवानांनी सुखरूप बाहेर काढलंय. चिखल, अंधार आणि अपुरं साधन असतानाही जवानांनी हार न मानता बचाव मोहीम पूर्ण केली. मावळ मतदारसंघाचे माजी आमदार, pune जिल्ह्याचे ज्येष्ठ राजकीय नेते आणि शिक्षण महर्षी म्हणून ओळखले जाणारे कृष्णराव भेगडे यांचं निधन झालंय. त्यांच्या निधनानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली. अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. pimpri चिंचवड महापालिकेच्या नवीन विकास आराखड्यात थेरगावमध्ये प्रस्थापित केलेल्या अंतर्गत रिंग रोडसह जुन्या कालबाह्य आरक्षणाच्या विरोधात सोमवारी हजारोंच्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरले. थेरगाव वाचवा, जमिनी सोडा, हक्क द्या अशा घोषणा यावेळी नागरिकांनी केल्या. औद्योगिक शहर म्हणून ओळख असलेल्या pimpri चिंचवड शहरातील लघु उद्योग संकटात आहे. टाटा मोटर्स, बजाज ऑटो, थॅरमस यांसारख्या कंपन्यांसोबत तेथे हजारो लघु उद्योग आहे, जे मोठ्या उद्योगांना सुटे भाग आणि सेवा पुरवतात. मात्र गेल्या काही वर्षात शहरातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याचा परिणाम या लघु उद्योगांवर होत असल्याने मोठं नुकसान होत आहे. दरम्यान महावितरणाकडे वारंवार तक्रारी करूनही वीज प्रश्न सुटत नसल्याचं लघु उद्योजकांनी स्पष्ट केलंय. pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांनी हिंजवडी परिसराचा दौरा करून नागरिकांच्या समस्यांवर थेट कारवाई करण्याचे आदेश दिले. डॉक्टर म्हसे यांनी विप्रो सर्कल ते मरुंजी जोडणाऱ्या दोन पूर्णांक पाच किमी रस्त्याच्या कामाची पाहणी केली. या पाहणीनंतर त्यांनी पोलीस बंदोबस्तात उर्वरित रस्त्याचं काम आठ दिवसात पूर्ण करण्याचे निर्देश दिले. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pimpri चिंचवड न्यूज.